नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण स्कॉलरशिप परीक्षा दोन हजार चोवीस जी अठरा फेब्रुवारी रोजी घेण्यात आलेली होती, तर त्याचा अंदाजे निकाल केव्हा लागेल याबाबत सतत विद्यार्थी विचारत असतात. तर अंदाजे तुम्हाला मी तारीख सांगतो, पहा. अंतरिम उत्तरसूची जी आहे ते आपल्याला सहा तीन दोन हजार चोवीसपर्यंत येणं अपेक्षित आहे. हा एक माझा अंदाज आहे. मागच्या वर्षीचा अंतरिम उत्तरसूची, त्यानंतर अंतिम उत्तरसूची केव्हा आलेली त्यानुसार हा अंदाज मी या ठिकाणी तुम्हाला देत आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं अंतिम उत्तरसूची ही तात्पुरती उत्तरसूची असते, त्यावरती आपल्याला आक्षेप घ्यायचा असतो, जेणेकरून दोन ते तीन प्रश्न जर बरोबर असतील तर त्यावरती आपण या ठिकाणी आक्षेप घ्यायचा आहे. त्याचबरोबर अंतिम उत्तरसूची ही एकवीस तीन दोन हजार चोवीसपर्यंत येणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर अंतरिम निकाल जो तात्पुरता असतो त्यावरती सुद्धा आपण आक्षेप घेऊ शकतो. जरी तुमचे अजून दोन ते तीन मार्क अजून वाढत असतील, या ठिकाणी दोन ते तीन प्रश्न या ठिकाणी बरोबर येत असतील, जर तुमचे सहा गुण या ठिकाणी तुम्हाला वाढत असतील, आठ गुण वाढत असतील, तर तुम्ही या ठिकाणी आक्षेप घ्यायचा आहे, जे तुम्हाला एकवीस पाच दोन हजार चोवीसपर्यंत ही अंदाजे तारीख मी दिलेली आहे. त्याचबरोबर अंतिम निकाल हा केव्हा लागू शकतो, बरेच विद्यार्थी विचारतात अंतिम निकाल, तर हा अठरा सात दोन हजार चोवीसपर्यंत लागणं अपेक्षित आहे. हा माझा एक अंदाज आहे या ठिकाणी. तर अशा पद्धतीने आपल्याला अंतरिम उत्तरसूची, अंतिम उत्तरसूची, अंतरिम निकाल आणि अंतिम निकाल कोणत्या तारखेपर्यंत लागणं अपेक्षित आहे ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.